नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्या स्वागत आहे. तर झोपलोय बघा आता इथं काय दाऱ्यामध्ये ऊन तर लय लागते म्हणून छत्री घेऊन. आणि इकडं आपल्या बशी बघा मेंढर आलेत, तर ते तुम्हाला धावतो बघा, एकदम चरतेत काय बसलेत उन्हामुळं. तर एक मिनिट तुम्हाला दाखवतो, छत्री घेऊन बसलोय आम्ही. तरी मेंढरांना ऊन असलं तर बरं आहे, नाहीतर पावसाळ्यात लय हाल होतात. बरीच मेंढरं आहेत, बघूया. इकडे बसलं तिकडे खाली बोलत. मेंढरी उन्हानं कशी करते मेंढी, मस्त आहे की. आज ऊन कडक पडले. मेंढीचं नाक चांगल्या मेंढी जाते म्हणता येते. एकदम उन्हाच्या मस्तपैकी बसलेत. इकडे इथं बसलेत खाली. तर बघा आपला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. मेंढपाळांचा हाल तर लय असतात. तरी एका बसल्यात उन्हाच्या चरून काय चारते त्या मेंढ्या निवांत मस्त आहे की. त्या पावसानं आजारी बी असते ते. आता इथं मेंढी एक आजार आहे, ती तिकडं पलीकडे गेली. हे तर बघा मेंढर कशी चरते ती.